भगिनीनो, आज मी मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय 4 वचन 17 ते 23 येशू आपल्या पहिल्या शिष्यांना बोलावतो यावर चिंतन करत आहे. आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की येशू सामान्य लोकांना बोलावतो आणि त्यांना असामान्य शिष्य बनवतो. परमेश्वराची हाक नेहमीच स्पष्ट आवाजात येते असे नाही, ती कधीकधी अनपेक्षित मार्गाने येते. आजच्या चिंतनाची सुरुवात मी परमेश्वराची हाक या हृदयस्पर्शी कथेने करत आहे. एक पाळक एका रात्री चुकून एका अनोळखी व्यक्तीला फोन करतात. तो फोन त्या व्यक्तीसाठी आशेचा आणि धैर्याचा संदेश ठरतो, कारण त्या क्षणी तो परमेश्वराकडून एखाद्या खुणेची अपेक्षा करत होता. फोनवर कॉलर आयडीमध्ये Almighty God असे नाव दिसल्यामुळे त्याला जाणवले की परमेश्वर आपल्याशी कधीही आणि कोणत्याही माध्यमातून बोलू शकतो. कथेचा संदेश असा आहे की परमेश्वराची हाक आपल्याला योग्य वेळी, योग्य प्रकारे आणि योग्य कारणासाठी येते. येशू आपल्या पहिल्या शिष्यांना बोलावतो. पेत्र आणि अंद्रियास यांचे आवाहन. येशू गालीलाच्या सरोवराजवळ पेत्र आणि अंद्रियास यांना पाहतो. ते कोळी होते. येशू त्यांना म्हणतो, माझ्या मागे या आणि मी तुम्हाला माणसे पकडणारे कोळी बनवीन. ते तात्काळ आपली जाळी सोडून येशूच्या मागे जातात. या आवाहनातून आपल्याला काय शिकायला मिळते? पहिल्या प्रथम आपण शिकतो की ते साधे कोळी होते. येशू सुशिक्षित किंवा श्रीमंत किंवा असामान्य लोकांनाच निवडत नाही, तो अशिक्षित, साध्या सामान्य लोकांनाही बोलावतो. आपली पात्रता नव्हे तर परमेश्वराची कृपा आपल्याला योग्य बनवते. माणसे पकडणारे कोळी याचा अर्थ लोकांना येशूकडे आणणे, येशूच्या प्रेमाचा अनुभव देणे आणि येशूसाठी जगायला प्रेरित करणे. तिसरं, तात्काळ प्रतिसाद. त्यांनी विलंब केला नाही. परमेश्वराची हाक आली की तत्काळ प्रतिसाद देणे हे खऱ्या शिष्याचे लक्षण आहे. याकोब आणि योहान यांचे आवाहन. त्यानंतर येशू याकोब आणि योहान यांना बोलावतो. ते आपल्या वडिलांसोबत नावेत होते. तेही लगेच सर्व काही सोडून येशूच्या मागे जातात. यातून आपल्याला पुन्हा तीन गोष्टी शिकायला मिळतात. एक, येशूवर पूर्ण विश्वास. दोन, जगातल्या गोष्टी व नातेसंबंधापासून मोकळे होणे आणि 3, परमेश्वराच्या हाकेला तात्काळ प्रतिसाद देणे. शिष्य होण्यासाठी तयारी. येशू उपदेश करतो, पश्चाताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. प्रत्येक शिष्याने, मग तो धर्मगुरू असो, नन असो किंवा सामान्य व्यक्ती असो, स्वतःच्या जीवनात परिवर्तन घडवले पाहिजे आणि इतरांनाही परिवर्तनासाठी प्रेरित केले पाहिजे आणि त्यासाठी पश्चाताप करायला पाहिजे. शिष्यांचे ध्येय आणि कार्य काय आहे? मत्तय येशूविषयी सांगतो, येशू शिकवत होता, सुवार्ता घोषित करत होता आणि लोकांना बरे करत होता. येशूचं हे कार्य आणि हे ध्येय हे आपलंही कार्य आणि ध्येय असायला हवं. ते म्हणजे शिकवणे, स्वर्गीय राज्याची सुवार्ता सांगणे आणि प्रेम, करुणा आणि सेवेद्वारे लोकांना बरे करणे. हे कार्य प्रत्येक ख्रिस्ती शिष्याचे आहे. आजच्या या चिंतनाचा शेवट मी परमेश्वर अनपेक्षितरित्या बोलतो या एका हृदयस्पर्शी कथेने करत आहे. एका वेट्रेसला रात्री घरी जाताना भीती वाटते. ती चालत असताना तिला जाणवतं की कोणीतरी आपला पाठलाग करत आहे, त्यामुळे ती खूप घाबरते. त्याच वेळेला एक आवाज तिला ऐकू येतो, ते चिकन खा. तिच्याकडे उरलेलं काहीतरी चिकन तिच्या पिशवीमध्ये होतं, त्यामुळे ती चिकनची ती बॅग ती उघडते आणि त्या चिकनच्या जो काही स्मेल, वास येतो, त्या वासामुळे दोन कुत्रे तिच्या मागे येतात आणि तिला तिच्या घरी सुरक्षितपणे पोहोचवतात. चिकन खा, तो एक विचित्र असा संदेश होता, परंतु तो संदेश तिच्यासाठी त्यावेळेला गरजेचा होता. तो विचित्र संदेशच तिच्यासाठी संरक्षणाचे साधन ठरतो. खरंच परमेश्वर कधीकधी अगदी साध्या आणि अनपेक्षित मार्गाने आपली काळजी घेतो. प्रिय मित्रांनो, परमेश्वर आजही आपल्याला बोलावत आहे. प्रश्न हा नाही की परमेश्वर आपल्याशी बोलतो का, प्रश्न हा आहे की आपण परमेश्वराचे बोलणे ऐकतो का आणि त्याला प्रतिसाद देतो का. आपणही पेत्र, अंद्रियास आणि याकोब आणि योहानासारखे विश्वास ठेवूया, आपली जाळी सोडूया, म्हणजे जगातल्या सर्व गोष्टी ख्रिस्तासाठी सोडूया आणि तात्काळ येशूच्या मागे जाऊया.
माझे मनन ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया व सूचना मला नक्की कळवा. कृपया माझे व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर पॅट्रिक एन्डोर्ड लाईफ संपन्न जीवन, याला तुम्ही फॉलो करा. त्यावर तुम्हाला माझे बायबलच्या वचनावरील चिंतनाचे आणि मानसोध्यात्मिक म्हणजे मानसिक आध्यात्मिक विषयावरचे व्हिडिओज, त्याचप्रमाणे दुसरे अनेक व्हिडिओज आणि लेख जे मी आपल्यासाठी निवडले आहेत आणि माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील, वाचायला मिळतील. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे Fr. Dr. Patrick Dsouza. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि माझी वेबसाईट आहे https://worldofemotions.in. माझ्या वेबसाईटला भेट द्या आणि माझ्या वेबसाईटवरून तुम्हाला माझं इंग्रजी पुस्तक ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे मोफत ई बुक आणि ऑडिओ बुक म्हणून डाउनलोड करता येईल. माझ्या वेबसाईटवर आपलं नाव रजिस्टर केल्यानंतर, आणि रजिस्ट्रेशनसुद्धा मोकळं आहे, फ्री आहे. आता मी आपल्यासाठी प्रार्थना करतो. हे परमेश्वरा, परमेश्वर आपणा सर्वांना व आपल्या कुटुंबियांना पवित्रता, आरोग्य, आनंद व शांती देवो. आमेन. आभारी.